रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाचं निरूपण आपण पाहत आहोत. त्याच्यासाठी आज 37वा अभंग आपण घेतलेला आहे. छोटासा अभंग आहे. हरिनाम वेली पावली विस्तार, फळी पुष्पभार ओल्हावळी, तेथे माझ्या मना होई पक्षीराज, साधावया काज तृप्ती वेचे या. मुळीची या बीजे दाखविपी गोडी, लवकरीची जोडी चालियाची. तुका म्हणे क्षण क्षणा जातो काळ, गोडी ते रसाळ अंतरेळ. याचा सरळ अर्थ एकदा समजून सांगतो, मग तुम्हाला निरूपण त्याचा काय मतितार्थ आहे तुकाराम महाराजांचा ते तुम्हाला समजून सांगतो. सरळ अर्थ असा आहे, तुकाराम महाराज सांगतात, हरिनाम रूपी वेलाचा विस्तार होऊन पुष्पफळाच्या संभाराने तो प्रसन्न झाला. हे माझ्या मना, तुला तृप्ती होण्यासाठी त्यांचा भोग घेणारा तू पक्षी हो. मूळच्या बीजाने फळाची गोडी दाखवली आणि त्या फळाची प्राप्ती लवकर करून घे. तुकाराम महाराज शेवटी सांगतात की क्षणाक्षणाने हा काळ व्यर्थ जात आहे, त्या योगाने हरिनामाच्या रसभरीत गोडीमध्ये अंतर पडेल. ऐकायला असं वाटतं की काय याच्यामध्ये विशेष असेल, नाही का? तुकाराम महाराज खूप गोडीचा अर्थ याच्या अभंगातून समजून सांगतो. तुकारामाचं वैशिष्ट्य आहे की शब्द थोडे, अर्थ मोठा. परमेश्वराच्या नामस्मरणाचं महत्त्व तुकाराम महाराज या अभंगामध्ये आपल्याला समजून सांगतात. तुकाराम महाराज सांगतात की त्यांची कल्पनाशक्ती या अभंगात खूप भरलेली आहे, त्याच्यामुळे त्यांनी वेगवेगळे उदाहरणं त्याच्यामध्ये दिलेली आहेत. फळाफुलांनी गच्च भरलेल्या झाडावर पक्षी जसा एकाग्र चित्ताने बसतो, त्याला फळाचा मोह होतो आणि तो पक्षी तिथं स्थिर होतो. तुकाराम महाराज सांगतात, हे मना, तू तसाच एकाग्र चित्ताने हरिनाम रूपी वेलीवर पक्षी होऊन बस. म्हणजे काय कर, तर तू हरिनामाचा आनंद घे, हरिनामाचं सेवन कर आणि तू तृप्त हो. पक्षी जसा फळं खाऊन तृप्त होतो तसं तू हरिनामाचं स्मरण कर आणि त्या वेलीवर तू तृप्त हो. आता परमेश्वराचं नाम किती गोड असतं हे घेणाऱ्याला अनुभवायला येतं, नुसतं ऐकणाऱ्याला समजत नाही. भगवंताचं नामस्मरण जेव्हा तुम्ही करून घ्यायला सुरुवात करतात तेव्हा मनाला जी तृप्ती लागते, तोंडाला जो एक गोडवा येतो तो ज्याचा त्याने अनुभव घेण्यासारखा आहे.
तुकाराम महाराज मनाच्या हेतूने सर्वांना सांगतात, म्हणजे मनाला उपदेश करतात. दासबोधामध्ये जसं मना सज्जना सांगितलं, म्हणजे सांगितले लोकांना, पण ते उच्चार आहे सांगितलं कोणाला, मना सज्जन, मनाला सांगितलं. तसं तुकाराम महाराज मनाला सांगतात आहे, त्यांचा हेतू सगळ्या सामान्य जनांना सांगण्याचा आहे की हरीचे नाम हे समाधान देण्यास परिपूर्ण आहे, म्हणजे दुसरं काही करायची गरज तुम्हाला नाही, त्याचे स्मरण करा आणि तृप्त व्हा, नाही का. नामदेव महाराज सुद्धा नामस्मरणाचं महत्त्व सांगतात, अमृताहुनी नाम गोड तुझे देवा. परमेश्वराचं नाव कसं अमृतापेक्षा गोड आहे, नाही का. <clears throat> परमेश्वराच्या नामात एवढा गोडवा आहे की त्याचं स्मरण केलं असता तहान भूक हरपते आणि आत्मानंदाचा अनुभव येतो. नामदेव महाराजांना हा अनुभव आलेला आहे. त्यांनी एका अभंगात सांगितलं, सुखाचे हे सुख श्री हरिमुख, पाहता ही भूक तहान गेली. परमेश्वराचा चेहरा पाहिल्यावर तहान भूक हरपवली. भेटली भेटली विठाई माऊली, वासना निवाली जीवातीला. चंद्राशी चकोर मेघाशी मयूर, वाटे तैसा भर आनंदाचा. नामा म्हणे पाप ताप आणि दुःख, गेले झाले सुख बोलवेना. नामदेव महाराजांचा हा अभंग अतिशय गोड आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी नामस्मरणाचा किती गोडवा आहे हे समजून सांगितलेलं आहे. तुकाराम महाराज हीच गोष्ट मनाला समजून सांगतात की मना तू पक्षी होऊन फळाचा आनंद घे. कुठले फळ? तर हरिनामाच्या स्मरणाचे. आता नामस्मरणाने काय होतं, तर मग संसारातला माया मोह यांचा पाश आपोआप तुटतो. माणूस काय होतं की या पाशामध्ये जो अडकलेला असतो, माझं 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 कर्ज, माझी बायको, माझे मुलं, माझं घर, त्याच्यातून तो आपोआप मुक्त होतो आणि त्याला जगाचे भान यायला लागतं की हे सगळे खोटं आहे, हे आपले कोणीही नसतात. वेळ आपण गाडीत बसल्यावर जसे शेजारी आपलं त्याचं स्टेशन आले की उतरून जातात, तसे त्याचे त्याचे लोक जेथे उतरून निघून जातात. सच्चिदानंद जो आहे, म्हणजे सच्चिदानंद म्हणजे सत, खरा आनंद, नाही का, सत अधिक आनंद. तर संसार पाश तुटण्यात आणि आत्मज्ञान होण्यामध्ये खरा आनंद आहे. ज्याचा मोह माया तुटला तो आनंदी राहतो राहतो. तुकाराम महाराज सगळ्यांना परमेश्वराचे नामस्मरण करण्याविषयी दुसऱ्या एका अभंगामध्ये सांगतात, ते नाम घेता उठा उठी होय संसाराची तुटी, ऐसा लाभ बांधा गाठी विठ्ठल पायी पडे मिठी. नामापरते साधन नाही जे तू करशी आणिक काही, हाकारोणी सांगे तुका नाम घेता राहू नका.
नामस्मरण करा याबद्दल तुकाराम महाराज अतिशय आग्रह असत, कारण ते स्वतः सतत रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणत असत आणि ते रामकृष्ण हरी सतत म्हणत म्हणून तर ते सदेह वैकुंठाला गेले. माणसाचं आयुष्य क्षणभर आहे, अर्ध झोपण्यात जातं, बराचसा काळ पैसा कमवण्यात जातो, गप्पा गोष्टीत जातो, भांडण्यात जातो. आपल्याला देवाचं नामस्मरण करायला वेळ उरतो कुठं, नाही का? बरेच लोक मग अहो वेळच नसतो मला, सकाळी उठलं की आवरायचं, उठलं की ऑफिसला जायचं, आल्यावर मग घरातले कामं थोडीफार असतात. म्हणजे संसारामध्ये माणूस एवढा गुरफटून जातो की त्याला परमेश्वराचं नामस्मरण करणं महत्त्वाचं आहे, आयुष्याचा तो एक महत्त्वाचा भाग आहे याचं भान त्याला उरत नाही. आणि जेव्हा सगळ्या ज्यांच्यासाठी आपण रात्रंदिवस राबलो ते लोक आपल्याला सोडून जातात, तेव्हा भानावर येतं की अरे मी हे उगाचच कष्ट घेतले, सगळं आयुष्य वाया गेलं, मुलं तुम्हाला सोडून निघून गेले, बायको पण मुलांची बाजू घेऊन मुलांकडे गेली, मीच एकटा राहिलो. ज्ञानेश्वर माऊली आपल्याला हरिनामाच्या मध्ये किती ताकद आहे हे समजून सांगताना सांगतात, हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयासी क्षणमात्र, तृण अग्निमेळे समरस झाले, नामे तैसे केले जपत हरी. नाही का? म्हणजे प्रत्येक संतांनी नामस्मरणाविषयी आपल्याला समजून सांगितलं की हरीचं नाम घ्या, तुमचे सगळे पाप नाहीसे होतील, दुःख नाहीसे होईल आणि सुखाचा आनंद तुम्हाला नक्की येईल. तुकाराम महाराज सुद्धा या अभंगाच्या शेवटच्या कडव्यामध्ये काळ हा क्षणाक्षणाने व्यर्थ जात आहे, तेव्हा ए मना तू लवकर नामस्मरण सुरू कर असं सांगतात. आपल्या आयुष्याचा किती जो काळ आहे, म्हणजे आजचा जी वेळ आहे हीच महत्त्वाची. ती वेळ तुम्ही किती पैसे दिले तरी परत येत नाही. त्याच्यामुळं काळा म्हणजे वेळे इतकं मौल्यवान जगामध्ये काहीही नाही. पण जो काळ तुमच्या हातामध्ये आहे त्या काळाचा तुम्ही सदुपयोग करा आणि परमेश्वराचं नामस्मरण करा. मग रिटायर झाल्यावर करतो, उद्या करतो, परवा करतो, असं काहीही सांगता येत नाही. आज आहे उद्या तर तुम्ही कोणी पाहिला सूर्य आहे का नाही, नाही का? तुमचं आयुष्य किती आहे तुम्हाला थोडीच माहिती आहे. त्याच्यामुळे जो काळ मिळाला, वेळ मिळाला आहे ना, पण त्याला काही लागत नाही ना किंवा साहित्य काय माळ पाहिजे, आसन पाहिजे, असं काही नाही. बसल्या जागी डोळे मिटा, हात परमेश्वराचं नामस्मरण राम कृष्ण हरे राम 10 वेळा म्हणायला वेळ मिळाला 10 वेळा म्हणा.
नंतर काम चालू झालं, परत थोडासा वेळ मिळाला, थोडा पुन्हा 10 वेळा नामस्मरण करा. असं केलं तरी चालतं ना. सलग तासभर बसून केलं पाहिजे नाही, 108 वेळाच लागोपाठ म्हटलं पाहिजे असं काही नियम नाही आहे. तुम्हाला वेळ मिळाला 2 मिनटं म्हणा रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण. मग जेवढा वेळ मिळाला तेवढ्यात काम आलंच. रामकृष्ण हरी म्हणणं बंद करा, काम चालू करा. खूप सोपं आहे. बायकांनी स्वयंपाक करता करता म्हणावं, पुरुषांनी ऑफिसला जाता जाता म्हणावं, नाही का? बसल्या बसल्या निवांत बसलो आपण तरी परमेश्वराचं नामस्मरण मुखाने चालू ठेवा, मनातल्या मनात म्हटलं तरी चालतं. परमेश्वराच्या नामस्मरणातली गोडी जेवढ्या लवकर समजेल तेवढं जीवनाचं कल्याण झालेलं दिसून येईल. एकनाथ महाराज एकनाथी भागवतामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजून सांगतात, आपलं उद्धवाला समजून सांगतात, करिता माझी कथा श्रवण काळासी निगमू नाही जाण, इतरांचा पाडू कोण कर्मबंधन तेथे कैचे. जो हरे खतीसी गेला क्षण तो काळाशी नवे प्राशन, काळ सार्थक त्या नाव जाण तो सदा श्रवण हरिकथा. परमेश्वराच्या लीला ऐका, परमेश्वराचे व्हिडिओ पहा, परमेश्वराचे सिरियल पहा, तोंडाने नामस्मरण करा, कानाने भगवंताचं कीर्तन ऐका. हा काळ सगळा भगवंताच्या चिंतनात गेला असं समजलं जातं आणि हा काळ सदुपयोग झाला असंच आपल्याला समजता येईल. तर आज आपण इथं थांबूया. तुकाराम महाराजांचा अभंगाचा जो मतितार्थ आहे की तुम्ही परमेश्वराचा जसं वेळ मिळेल तपस नामस्मरण करावं, गेलेला काळ परत येत नाही. रामकृष्ण.